हॅलो, नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, एक नवीन अपडेट आलेलं आहे, जे की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या वीस व वीसपेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळेत निवृत्त शिक्षक किंवा डी एड बी एड अर्हताधारक उमेदवार निव्वळ कंत्राटी तत्वावर नियुक्त करण्यात येणार आहेत. तर त्याबद्दलचं हे जी आर आहे. तर यापुढे जी होणारी भरती आहे, जी पवित्र पोर्टलतर्फे, तर ती कदाचित थोडासा लेट होऊ शकते. तर जी आर काय आहे ते आपण समजून घेऊया. तर बघा, पाच सप्टेंबर दोन हजार चोवीस आजचं हे जी आर आहे. तर जी आरची प्रस्तावना बघा. जिल्हा परिषदेच्या वीसपेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळांमध्ये नियुक्त करावयाच्या दोन शिक्षकांपैकी एक शिक्षक हा सेवानिवृत्त शिक्षकांमधून नियुक्त करण्याची करावयाची तरतूद करण्यात आली आहे. तर बघा मित्रांनो, ज्या शाळांची पटसंख्या ही वीसपेक्षा कमी आहे अशा शाळांमध्ये दोन शिक्षक असतात. तर त्या दोन शिक्षकापैकी एक नियमित शिक्षक आणि एक आहे ते कंत्राटी शिक्षक असणार आहे आणि तो शिक्षक सेवानिवृत्त शिक्षक यांच्यामधून घेण्यात यावा. तर यानुसार कमी पटसंख्या असलेल्या सर्वच शाळांना सेवानिवृत्त शिक्षक उपलब्ध होतील असे नाही. तर काही शाळांमध्ये असे शिक्षक म्हणजे उपलब्ध होतील किंवा एखादे नाही होणार. तर अशा ठिकाणी सदर पद रिक्त राहिल्याने विद्यार्थ्यांचे नुकसान होणार आहे. राज्यात डी एड बी एड धारक अर्हताधारक पात्र बेरोजगार उमेदवारांची संख्या मोठ्या प्रमाणात आहे. यास्तव त्यांना देखील अशा ठिकाणी संधी दिल्यास शिक्षकांचे पद रिक्त न राहता विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होणार नाही. यास्तव वीसपेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळेमध्ये सेवानिवृत्त शिक्षक डी एड बी एड धारक अर्हताधारक पात्र उमेदवारांना नियुक्ती देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. तर बघा, ज्या शाळांची पटसंख्या वीसपेक्षा कमी आहे त्या शाळांमध्ये आता दोन शिक्षक असतात. त्या दोन शिक्षकांपैकी एक शिक्षक असणार आहे तो म्हणजे निवृत्त शिक्षक असणार आहे. तर जर एखाद्या त्या शाळा म्हणजे त्या शाळेमध्ये निवृत्त शिक्षक म्हणजे उपलब्ध होऊ शकला नाही, तर जे डी एड बी एड धारक आहेत तर त्यांच्यामधून एका शिक्षका म्हणजे एकाची निवड आहे ती अशा शाळांमध्ये केली जाणार आहे. म्हणजे एक नियमित शिक्षक आणि एक कंत्राटी शिक्षक अशा प्रकारे दोन शिक्षक हे असणार आहेत वीट वीस ज्या शाळांची पटसंख्या वीसपेक्षा कमी अशा शाळांमध्ये. तर शासन निर्णय बघा काय आहे, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या वीस व वीसपेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळांमध्ये मंजूर करण्यात आलेल्या दोन शिक्षकांपैकी एक सेवानिवृत्त शिक्षक किंवा डी एड बी एड धारक अर्हताधारक बेरोजगार शिक्षकांची नियुक्ती करण्यात यावी. याबाबत सर्वसाधारण तरतुदी पुढीलप्रमाणे करण्यात येत आहेत. तर बघा, अशा प्रकारे ह्या तरतुदी आहेत. तरतुदी जास्त काही महत्त्वाच्या आहेत त्या मी तुम्हाला सांगतो. तर बघा, पहिलं, सदर नियुक्तीसाठी कमाल वयोमर्यादा सत्तर असणार आहे. त्यानंतर सेवानिवृत्त झालेला शिक्षक हा राज्यातील मान्यताप्राप्त शिक्षक संस्थेतून नियमित वयोमानानुसार नि म्हणजे निवृत्त झालेला असावा. तर असा शिक्षक आहे तो वयोमानानुसार निवृत्त झालेला असावा. तर यानंतर पुढे महत्त्वाचं बघा पाच नंबरला आणखी आणखी एक महत्त्वाचं चार नंबरचं बघा, सेवानिवृत्त शिक्षकाने त्याला ज्या गटासाठी नियुक्त करायचे आहे त्या गटासाठी त्याने त्याच्या सेवाकाळात अध्यापनाचे कार्य काम केलेले असावे. म्हणजे एक ते पाचसाठी जर त्याची नियुक्ती होणार असेल तर त्याने एक ते पाचसाठी अगोदर काम केलेलं असावं किंवा सहा ते आठसाठी त्याची नियुक्ती होणार असेल तर सहा ते आठ या वर्गांसाठी त्यांनी काम केलेलं असावं. अशा शिक्षकाची नियुक्ती अशा प्रकारे त्या शाळेमध्ये होणार आहे. तर बघा, सुरुवातीचा नियुक्तीचा कालावधी हा एका शैक्षणिक वर्षासाठी राहील. बघा, सुरुवातीचा एक जो कॉन्ट्रॅक्ट आहे ते एका वर्षासाठी राहील, मात्र त्यानंतर गुणवत्ता व योग्यतेच्या आधारावर आवश्यकतेनुसार सदर नियुक्तीचे वाढीव कालावधीकरता दरवर्षी नूतनीकरण करण्यात येईल. म्हणजे बघा, पहिलं एक वर्ष सुरुवातीला एक वर्षाचं राहील आणि जर त्या शिक्षकाची गुणवत्ता असेल, त्याने योग्य काम केलं तर तो कॉन्ट्रॅक्ट आहे तो वाढवण्यात येईल. मात्र हा एकूण कालावधी जास्तीत जास्त तीन वर्ष किंवा त्या व्यक्तीच्या वयाच्या सत्तर वर्षापर्यंत यापैकी जे अगोदर घडेल तोपर्यंत राहील. म्हणजे तीन वर्ष किंवा त्याचं वय आहे सत्तर वर्षापर्यंत होईपर्यंत हे कॉन्ट्रॅक्ट राहणार आहे. तर सदर डी एड बी एड अर्थधारक बेरोजगार उमेदवार तर यांची नियुक्ती करताना बघा, नियुक्ती शासन नियमानुसार किमान व कमाल वयोमर्यादा मर्यादा लागू राहील. जे काही ज्या गटासाठी म्हणजे कास्टसाठी जे वयोमान आहे ते वयोमानाची अट आहे ती यासाठी सुद्धा लागू राहणार आहे. तर डी एड बी एड धारक अर्थात बेरोजगार उमेदवारांना करार प पद्धतीने कंत्राटी तत्वावर नियुक्ती देण्यात आल आल्यामुळे संबंधितास शासनाच्या कोणत्याही संवर्गात सेवा समावेशनाचे सामावून घेण्याचे व नियमित इतर सेवा कोणतेही लाभ मिळवण्याचा अधिकार हक्क नसेल. तर सुरुवातीला नियुक्तीचा कालावधी एका शैक्षणिक वर्षासाठी असेल, परंतु त्यानंतर गुणवत्ता व वयो योग्यतेच्या आधारावर आवश्यकतेनुसार सदर नियुक्तीचे वाढीव कालावधीकरता दरवर्षी नूतनीकरण करण्यात येईल. तर दरवर्षी हे नूतनीकरण करण्यात येणार आहे. डी एड बी एड अर्थधारक यांच्यासाठीची ही काही अटी आहेत. त्यानंतरला पुढे बघा, तर यासाठी मानधन असणार आहे पंधरा हजार रुपये प्रतिमहा. त्यानंतर एकूण बारा रजा देय, म्हणजे वर्षाला बारा रजा या असणार आहेत. बारा रजेपेक्षा जास्त रजा झाल्या तर त्याचे जे पगार आहे तो कट करण्यात येईल. कोणतेही प्रशासकीय अधिकार नसतील तर अशा शिक्षकास म्हणजे नेमणूक होईल तर त्याला कोणत्याही प्रशासकीय अधिकार हे नसणार आहेत. तर पुढे बघा, तर तेरा नंबरचे बघा अट, शाळेची पटसंख्या वीसपेक्षा जास्त असल्यास कंत्राटी तत्वावर नियुक्त करण्यात आलेले सेवानिवृत्त शिक्षक व B Ed D Ed B Ed अर्हताधारक कंत्राटी शिक्षकाची सेवा नियमित शिक्षकाची नियुक्ती होईपर्यंत सुरू राहील. म्हणजे बघा, ज्या शाळांचा पट हे वीसपेक्षा जास्त आहे तर अशा शाळांमध्ये पवित्र पोर्टलद्वारे जी भरती होईल त्या भरतीपर्यंत अशा शिक्षकाची नियुक्ती राहील आणि अशा शिक्षकाची भरती झाल्यानंतर अशा मानधन तत्वावरील शिक्षकांना आहे ती कमी करण्यात येईल. ज्या प शाळांची पटसंख्या वीस आहे त्यांच्यासाठीच, वीसपेक्षा कमी आहे तिथे मात्र दोन शिक्षक असणार आहे, एक परमनंट म्हणजे एक कायम सरकारी आणि एक मानधन तत्वावरती. तर नियमित शिक्षकाची नियुक्ती झाल्यानंतर कंत्राटी शिक्षकाची सेवा समाप्त करण्यात येईल. तर अशा प्रकारे मित्रांनो हे नवीन जी आर आलेला आहे. तर ज्या शाळांची पटसंख्या वीस आहे किंवा वीसपेक्षा कमी आहे अशा शाळांमध्ये येणाऱ्या काही दिवसांमध्ये मानधन तत्वावरती शिक्षक भरती होणार आहे. त्यामुळे जी पवित्र पोर्टलद्वारे जी भरती होणार आहे ती भरती थोडीशी लेट होऊ शकते किंवा येण पुढे जे पुढचा जो टप्पा आहे त्या टप्प्यामध्ये येणाऱ्या जागा आहेत त्या कमी होतील. तर बघा, कारण वीस पे म्हणजे एक ते पाचसाठी दोन शिक्षक असणार आहेत तर पटसंख्येवरती आता शिक्षक देणार, त्यामुळे जी शिक्षकांची संख्या आहे ती आपोआप कमी होणार आहे. त्यामुळे पुढील येणाऱ्या टप्प्यामध्ये शिक्षक भरतीची जी पवित्र पोर्टलद्वारे जी भरती होणार आहे त्यामध्ये जागा या कमी असणार आहेत. तर अशा प्रकारे हे जी आर आहे. तर तुम्हाला समजलं असेल. या व्यतिरिक्त तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही नक्की या व्हिडिओच्या खाली कमेंट्स करून विचारू शकता. चला तर या व्हिडिओमध्ये एवढंच, पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.